100% दाखवणार. आजपर्यंत मी प्रामाणिक राहिलो, ह्याच्या पुढे.
तर मी अजूनपर्यंत गप्प आहे. सांगायला नको. इकडे जर आपण बघाल, इथे सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा फोटो देखील आहे. हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहेत. एवढंही आपण बघू शकाल. आता माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे, हे काय जगताप साहेबांनाही बोलवलेलं आहे, निवडणूक अधिकाऱ्यांनाही इकडे बोलवलेलं आहे. त्यांनी या विषयाचा आता ताबा घ्यावा आणि योग्य ती कारवाई करावी. मी हेच जे काय सांगत होतो, जे कालपासून म्हणजे कालच्या त्या चालींना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास 8-10 घर आहेत जिथे हे प्रकार सुरू आहेत. हे जमा करायचे. या कोण?
सर नमस्ते.
या, नमस्कार. कोण आपण?
मी सर AP Mane.
इकडे या माने साहेब, इकडे या.
सर.
हे पैसे इकडे, हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, बरोबर आहे? हे पैसे मला मी किती आहेत मी मोजलेले आहेत, ते तुम्ही मोजा. माझा आरोप असा आहे की अजून पैसे आहेत ह्या घरामध्ये आणि ही फक्त एकच घर नाही, 8-10 घर आहेत जिथे सन्माननीय चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये. कशाला ब्रीफ करू, त्यांना येऊ दे. हे फक्त तुम्हाला, आम्ही काय हात नाही, तुम्ही बघा. अच्छा, यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत, त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे बीजेपीचेच आहेत, त्यांनीच हात लावलेला आहे. आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून अजून आहे भरपूर आणि मालवणमध्ये 8-10 घर आहेत, त्याचा ताबा आपण घ्यावा. तर तुम्हाला आतमध्ये न्यायला लागेल, आतमध्ये आहे.
हो.
ए, इकडे बेटा. इकडे आतमध्ये.
बंद हो गया इधर, बंद हो गया.